कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी sanjay awate तुमचं स्वागत करतो. सध्या जम्मू काश्मीर चर्चेमध्ये आहे. जम्मू काश्मीरच्या निमित्तानं पंडित नेहरूंनी काय चुका केल्या इथपासून ते बऱ्याच गोष्टी चर्चेत आहेत. त्याबद्दल आपण सविस्तरपणे विस्तारानं नंतर कधीतरी बोलू, कारण जम्मू काश्मीरचा प्रश्न समजून घेणं फार आवश्यक आहे. तेव्हा पंडित नेहरूंनी नक्की काय केलं तेही समजून घेणं फार आवश्यक आहे. पण या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलत राहूच. मला महत्त्वाचा मुद्दा जो सांगायचा आहे तो असा की मुळात जम्मू काश्मीरबद्दलच्या जो निर्णय घेतला होता केंद्र सरकारनं की जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्याचा जो काही जे कलम आहे 370, ते कलम केंद्र सरकारनं रद्द केलं आणि तो निर्णय बरोबर होता असं सर्वोच्च न्यायालयानं अधोरेखित केलं, असा निकाल आला. आणि त्याच्यानंतर अर्थातच जो निकाल होता किंवा जो निर्णय होता केंद्राचा, तो निर्णय किती बरोबर होता अशी चर्चा सुरू झालेली आहे. ती चर्चा करायला हरकत काहीच नाहीये. काही महत्वाच्या गोष्टींचा मात्र उल्लेख मुद्दाम केला पाहिजे, कारण 2019 मध्ये ऑगस्ट 2019 मध्ये 370वं कलम रद्द झालं आणि त्याच्यानंतर दोन गोष्टी घडल्या आणखी. एक म्हणजे जम्मू काश्मीर हे जे एकच राज्य होतं त्याचं विभाजन झालं आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये जम्मू काश्मीर वेगळं आणि लडाख वेगळं असे दोन भाग झाले आणि हे दोन्ही केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केले गेले. आता गंमत बघा, जेव्हा 2019 मध्ये अशा प्रकारचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला तेव्हा जम्मू काश्मीरच्या राज्यामध्ये विधानसभा नव्हती आणि विधानसभा नसताना या प्रकारचा निर्णय घेतला गेला. त्यामुळे विधानसभेला डावलून अशा प्रकारचा निर्णय एखाद्या राज्याबद्दल केंद्र सरकार घेऊ शकतं हा पायंडा त्या निमित्ताने पडला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता या संदर्भात काही गोष्टी सांगण्याची फार आवश्यकता आहे, कारण अनेकदा आपल्या लक्षात या गोष्टी येत नाहीत. माझ्या हातामध्ये भारताचं संविधान आहे. संविधान दिनाच्या निमित्तानं संविधानाबद्दल बरंच बोललं जातं आणि एरवी मात्र आपली राज्यघटना नक्की काय आहे हे आपण काही फारसं बघत नाही. भारताची जी राज्यघटना आहे, संविधान आहे, त्यामध्ये असं म्हटलंय की इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. आपण संघराज्य व्यवस्था स्वीकारलेली आहे, ज्याला फेडरल सिस्टम असं म्हटलं जातं. ही संघराज्य व्यवस्था आहे. या संघराज्य व्यवस्थेमध्ये केंद्र महत्वाचं आहेच, पण राज्यही तेवढीच महत्वाची आहेत. भारतामध्ये एकूण 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आता नवं जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन्हीचा उल्लेख करून 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. गंमत अशी किंवा महत्वाचा मुद्दा यातला लक्षात घेतला असं पाहिजे की भारताच्या एकूण संविधानामध्ये केंद्र हे महत्वाचं आहेच, केंद्र हे बलशाली असलं पाहिजे अशी भूमिका घटनाकारांची सुद्धा होती. भारतासारख्या देशामध्ये की जिथे एवढं वैविध्य आहे, एवढे धर्म, पंथ, भाषा, एवढं वैविध्य आहे, अशा देशामध्ये अर्थातच प्रादेशिक अस्मिता सुद्धा महत्वाच्या आहेत, राज्य महत्वाचे आहेत, राज्यांच्या अस्मिता महत्वाच्या आहेत, पण त्याचवेळी केंद्र तेवढंच महत्वाचं आहे.
तुम्ही गंमत बघा की भारतामध्ये एवढी राज्य आहेत, पण भारताचं नागरिकत्व मात्र फक्त देशाचं असतं, ते काही राज्यांचं नागरिकत्व असं नसतं. त्यामुळे युनियन महत्वाचे आहेच, पण युनियन महत्वाचे असतानाच मगाशी म्हटल्याप्रमाणे राज्य पण तेवढेच महत्वाचे आहेत. खरं म्हणजे भारताच्या एकूण व्यवस्थेमध्ये जे काही अधिकारांची कक्षा आहे, राज्य आणि केंद्र सरकार याच्यामध्ये संघसूची आहे, राज्यसूची आहे आणि समवर्ती सूची आहे. म्हणजे काही असे अधिकार आहेत की जे पूर्णपणे संघाच्या म्हणजे युनियनच्या, केंद्राच्या अखत्यारीतले आहेत. काही असे अधिकार आहेत की जे राज्याच्या अखत्यारीतले पूर्णपणे आहेत आणि काही अधिकार हे समवर्ती सूची, केंद्र आणि राज्य दोघांच्याही अधिकार कक्षेतले आहेत. महत्वाचा मुद्दा मला सांगायचा तो असा की खरं म्हणजे 370वं कलम रद्द झालं आणि त्याबद्दल बरीच चर्चा झाली. मुद्दाम मी तुम्हाला सांगतो की हे कलम संविधानामध्ये मुद्दाम जम्मू आणि काश्मीर राज्याबद्दल अस्थायी तरतूद आहे असं संविधानामध्येच म्हटलेलं आहे. त्यामुळे ही तरतूद ही अस्थायी आहे आणि ती बदलू शकते असं तेव्हाच स्पष्ट केलं होतं आपल्या घटनाकारांनी. तर त्यांनी असं म्हटलंय की याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार अर्थातच केंद्राला आहे किंवा तो बदल होऊ शकतो. हा बदल झालाय. आता गंमत बघा की तो बदल झाला. 370वं कलम ही आपल्याकडे बरीच मोठी चर्चा असते की जम्मू काश्मीरला वेगळा दर्जा का दिला. त्यापैकी अनेकांना हे माहिती नसतं की अशा प्रकारचा वेगळा दर्जा 371व्या कलमाच्या द्वारे अनेक राज्यांना दिलेला आहे. नागालँडला आहे, आसामला आहे, मणिपूरला आहे, मिझोरमला आहे, आंध्र प्रदेशला आहे, अरुणाचल प्रदेशला आहे, कर्नाटकला आहे, गुजरातला आहे, लांब कशाला महाराष्ट्राला सुद्धा काही विशेष अधिकार इतर राज्यांच्या तुलनेमध्ये आहेत. 239 क क नुसार दिल्लीला आपला एक वेगळा दर्जा आहे. त्यामुळे त्या त्या राज्यांच्या अनुषंगाने काही वेगळा दर्जा देण्याचा प्रयत्न संविधानाने केलेला आहे. एनिवे, पण ते कलम अस्थायी असल्यामुळे ते कलम गेलं यामध्ये काही फार आश्चर्य मानायचं कारण नाही, वावगं वाटायचं कारण नाही. ते कलम जायला हरकत काहीच नव्हती. मुद्दे दोन आहेत. एक म्हणजे जम्मू काश्मीर तुम्ही जर बघितलं तर जम्मू काश्मीरमध्ये प्रामुख्याने जम्मू हा थोडासा हिंदू बहुल असणारा असा परिसर आहे. काश्मीर खोरं जे आहे त्यामध्ये मुस्लिम बहुल काश्मीर आहे आणि लडाख जे आहे ते लडाख, कारगिल वगैरे तो सगळा प्रामुख्यानं बौद्ध बहुल असा परिसर आहे. तुम्ही जर कधी कारगिलला गेलात, म्हणजे मी पाहिले म्हणून सांगतो, तर कारगिलमध्ये खूप बुद्ध मूर्ती आहेत आणि त्या बुद्धांच्या सगळ्या प्रतिमा तिथे आपल्याला दिसतात. गंमत म्हणजे मी स्वतः जेव्हा तिथे गेलो होतो कारगिलमध्ये एक शाळा आहे, एक छोटीशी दुर्गम भागामध्ये छोटीशी शाळा आहे, त्या छोट्याशा शाळेमध्ये मी गेलो आणि कारगिल म्हटलं की कारगिलचं युद्ध आपल्याला फार आठवतं. त्या युद्धाबद्दल तिथल्या शिक्षकांशी, मुलांशी बोलत होतो तेव्हा एक जरा मोठी मुलगी मला असं म्हणाली की तुम्ही फक्त आम्हाला युद्धाबद्दल विचारताय कारगिलच्या, तुम्ही कारगिलमधले बुद्ध पाहिलेत का? तर मला असं वाटतं की कारगिल ही बुद्धाची भूमी आहे. तसं हिंदू बहुल जम्मू, मुस्लिम बहुल काश्मीर आणि बौद्ध बहुल लडाख.
असं सगळं आता तिथे आहे. ते इतिहासामध्ये मी जात नाही, त्यावर मला वेगळा कार्यक्रम करायचा आहेच. पण आता झालं असं की आता जम्मू काश्मीर एक आणि लडाख वेगळं, असे दोन वेगळी राज्य, पण ते राज्य नाही आहेत, ते दोन्ही केंद्रशासित प्रदेश आहेत. आणि या दोन्ही केंद्रशासित प्रदेशांना राज्यांचा पूर्ण दर्जा देऊ असं केंद्र सरकारनं जाहीर केलं, पण अद्याप दिलेलं नाहीये. 2019 मधली ही गोष्ट आहे, 4 वर्ष झाली. आता 2024 मध्ये लोकसभा निवडणूक होईल, म्हणजे जवळपास 5 वर्षांमध्ये असं काही झालेलं नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने हे विचारलं की तुम्ही 370वं कलम रद्द केलं, ही चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काही अडचण नाही, पण पूर्ण राज्याचा दर्जा मात्र या दोन्ही राज्यांना, जम्मू काश्मीर आणि लडाख यांना मिळाला पाहिजे. ते अद्यापही केंद्रशासित प्रदेश आहेत. साधा मुद्दा असा आहे की मुळामध्ये 2019 मध्ये जेव्हा जम्मू काश्मीरला, मी परत जातो मगाशी जो मुद्दा मांडला त्याकडे, 2019ला जम्मू काश्मीरला वेगळं केलं, जम्मू काश्मीर आणि लडाख दोघांनाही केंद्रशासित प्रदेश केलं. एवढा मोठा निर्णय एखाद्या राज्याबद्दल घेताना त्या राज्यामध्ये विधानसभाच अस्तित्वात नव्हती, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मुळामध्ये जम्मू काश्मीर बद्दलचा निर्णय घेताना जम्मू काश्मीरच्या विधानसभेचा निर्णय तेवढाच महत्वाचा आहे, जम्मू काश्मीरचे लोकप्रतिनिधी तेवढेच महत्वाचे आहेत. पण उलट पक्ष असं घडलं नाही. जम्मू काश्मीरमधल्या लोकप्रतिनिधींना न विचारता हा निर्णय घेतला गेला. विधानसभा नव्हतीच, राष्ट्रपती राजवट होती आणि त्यामुळे केंद्रानं त्यांना वाटलं आणि केंद्रानं हा निर्णय घेतला. हा निर्णय चूक बरोबर हा नंतरचा मुद्दा आहे, पण राज्याच्या विधानसभेला विश्वासात न घेता, राज्यातल्या लोकनेत्यांना विश्वासात न घेता, म्हणजे एका अर्थानं राज्यातल्या जनतेला विश्वासात न घेता अशा प्रकारचा निर्णय केंद्र करू शकतं, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. एवढंच घडलं नाही. 2019 मध्ये जेव्हा या प्रकारचा निर्णय घेतला गेला आणि अर्थातच दोन केंद्रशासित प्रदेश वेगळे झाले, त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमधले जे नेते आहेत, राजकीय पक्षांचे नेते, वेगवेगळ्या पक्षांचे नेते आहेत, त्या राजकीय नेत्यांची धरपकड झाली, त्यांना अटक झाली, त्यांना घरामध्ये बंदिस्त करून ठेवलं गेलं, हाऊस अरेस्ट, नजरकैदेमध्ये ठेवलं गेलं. एवढंच नाही, जम्मू काश्मीरमध्ये बराच काळ इंटरनेट बंद ठेवलं गेलं, कम्युनिकेशन पूर्णपणे बंद केलं. म्हणजे तिथे लोकनियुक्त जे नेते आहेत त्यांना अटक केली गेली, सर्वसामान्य माणसांना हा सगळा जो काही संपर्क आहे तो पूर्णपणे तोडला गेला. अशा प्रकारे 317 कलम रद्द करणं आणि अशा प्रकारे एका राज्याचे दोन तुकडे करणं आणि त्यांना केंद्रशासित प्रदेश करणं, याच्याबद्दल मात्र बोललं पाहिजे, कारण हा मुद्दा फार महत्वाचा आहे. मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा या निमित्तानं जो उपस्थित करायचा तो असा की मुळामध्ये मी मगाशी उल्लेख केला की संविधानाच्या निर्मात्यांचा कल हा प्रामुख्यानं सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये सत्ता यावी, सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं असा होता. म्हणून पंचायत राज व्यवस्था आली, त्यामुळेच महानगरपालिका, जिल्हा परिषद या संस्था एवढ्या महत्वाच्या झाल्या. एवढं सगळं घडलं कारण सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये सत्ता यावी आणि शिवाय सांस्कृतिक अस्मिता, सांस्कृतिक वैविध्य, वेगळेपण ते सुद्धा तसंच राहावं, त्यांना तो सन्मान मिळावा. भारतासारख्या देशामध्ये एवढं वैविध्य, एवढ्या भाषा आहेत, एवढ्या संस्कृती आहेत. म्हणजे आपल्याला हे माहित आहे की पाकिस्तान नावाचा देश भारतापासून वेगळा झाला तो प्रामुख्याने धर्माच्या मुद्द्यावर, पण पुन्हा पाकिस्तानपासून बांगलादेश वेगळा झाला तो मात्र भाषेच्या मुद्द्यावर प्रामुख्यानं, कारण पाकिस्तानची भाषा उर्दू आणि बांगलादेशची बंगाली. एवढा एकच मुद्दा होता असं नाही, पण तो मुद्दा फार निर्णायक होता, महत्वाचा होता. मुद्दा असा की एका एका भाषेच्या कारणामुळे जिथे देश दुभंगले तिथे भारतासारख्या देशामध्ये मात्र अक्षरशः पावलागणिक बोली भाषा आणि एवढ्या सगळ्या भाषा आहेत, एवढ्या सगळ्या संस्कृती आहेत, अशा देशामध्ये राज्यांचं वेगळेपण, त्याच्या प्रदेशांचं वेगळेपण, त्यांच्या सांस्कृतिक अस्मिता यांना पण बळ मिळालं पाहिजे. उगाच आपलं वन नेशन वन पॉलिटिक्स असं होता कामा नये. शेवटी एक देश आणि एक आवाज असं होऊ शकत नाही. इथे वेगवेगळे आवाज आहेत, त्या वेगवेगळ्या आवाजांना सेलिब्रेट केलं पाहिजे, ते वेगवेगळे आवाज ऐकू आले पाहिजेत, म्हणून ही सगळी रचना होती. आता जर केंद्रानं या पद्धतीने, एक लक्षात घ्या, हा मुद्दा पक्षीय नाहीये, हा मुद्दा कुठल्या नेत्याबद्दलचा नाहीये, हा मुद्दा संविधानाच्या संदर्भातला आहे की जर कुठल्या तरी एका केंद्रामुळे किंवा केंद्राच्या निर्णयामुळे पूर्णपणे राज्याबद्दलचा असा निर्णय घेतला गेला आणि तो करताना राज्याला माहीतच नाही, राज्याला विश्वासात घेतलेलं नाहीये, अशा प्रकारच्या घटना उद्या भविष्यात आणखी अन्यत्र पण घडू शकतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे नेहमी म्हटलं जातं की उद्या महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करायची असेल, ज्याप्रमाणे दिल्लीला वेगळा दर्जा आहे, उद्या महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करायची असेल आणि मुंबईला केंद्रशासित प्रदेश करायचा असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेला विश्वासात न घेता, त्यांच्याशी विचारविनिमय न करता असा निर्णय घेतला जाऊ शकतो का? घेतला जाणारच नाही याची खात्री नाहीये. कारण मुंबईकरांचं मत, 3 कोटीची मुंबई जवळपास, MMRDA region जो आहे 3 कोटी, एवढी मोठी लोकसंख्या आहे, किमान 2 कोटी आणि सगळी फ्लोटिंग पॉप्युलेशन लक्षात घेता 3 कोटी लोकसंख्या असणारं मुंबई आहे. म्हणजे अनेक देशांची लोकसंख्या एवढी नाहीये. तुम्हाला माहिती आहे की इस्रायलची लोकसंख्या ही अवघी 80-90 लाख आहे. मुद्दा असा की एवढी मोठी मुंबई, पण ती मुंबई वेगळी करायची असं ठरवलं महाराष्ट्रापासून आणि महाराष्ट्राला विश्वासात न घेता या प्रकारे, ज्या प्रकारे जम्मू काश्मीर आणि लडाख यांना वेगळं स्थान दिलं गेलं, त्या प्रकारे उद्या मुंबई केंद्रशासित प्रदेश झाला तर काय करणार? हा प्रश्न पक्षीय नाही आहे, हे करतील की नाही, करणार की नाही हा मुद्दा नाहीये. असं घडू शकतं, अशा प्रकारचे पायंडे पडत चाललेत आणि म्हणून त्याबद्दल आपण बोललं पाहिजे. मागच्या एका कार्यक्रमात मी तुमच्याशी बोललो होतो आणि मी असं म्हटलं होतं की आता ज्या निवडणुका झाल्या 5 राज्यांच्या, त्यातील 3 राज्य फार महत्वाची होती, अर्थातच मोठी पण होती. 2 राज्य विशेषतः मध्य प्रदेश आणि राजस्थान आणि छत्तीसगड सुद्धा तेवढंच महत्वाचं. तेलंगणा अर्थातच होतं, मिझोरम पण होतं. तेलंगणामध्ये तेलंगणाचा निकाल वेगळा, काँग्रेसनं सत्ता मिळवली तिथे, मिझोरममध्ये तिथल्या स्थानिक पक्षानं सत्ता मिळवली. पण 3 राज्य जिथे राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे आणि छत्तीसगड आहे. या तिन्ही ठिकाणी भाजपला विजय मिळाला. तुम्ही गंमत बघा की या तीनही राज्यांच्या निवडणुका या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर लढवल्या गेल्या. तिथे स्थानिक चेहरा कुठलाच नव्हता. मी मागे म्हटलं होतं की ज्या तेलंगणामध्ये आपण विजय आपल्याला मिळणार नाही, ज्या तेलंगणामध्ये आपलं सरकार येणार नाही याची पूर्णपणे खात्री भाजपला होती, तिथे त्यांनी मुख्यमंत्री जाहीर केला. पण ज्या ठिकाणी आपला मुख्यमंत्री असणार आहे ही खात्री होती किंवा शक्यता होती, अशा तीनही राज्यामध्ये मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणीच नव्हता. इथे मुद्दा शिवराज, रमण, वसुंधरा हा नाहीये, आणखी बाकीचे चेहरे आहेत, पण कुठलाही चेहरा नव्हता. चेहरा होता नरेंद्र मोदी हाच. आणि आपण बघितलं की जेव्हा तिन्ही राज्यांच्या निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि तीनही राज्यांमध्ये ज्या प्रकारचे धक्के सगळीकडे मिळालेले आहेत, म्हणजे विष्णुदास साय हे छत्तीसगडचे मुख्यमंत्री झालेले आहेत. राजस्थानमध्ये खरं म्हणजे भजनलाल शर्मांसारखे जे अगदी फर्स्ट टाइम आहेत, पहिल्यांदाच आमदार झालेले आहेत, ते मुख्यमंत्री झालेले आहेत. मध्य प्रदेशमध्ये खरं म्हणजे शिवराज होतील अशी अपेक्षा होती, तिथेही धक्का दिलेला आहे. याचा अर्थ असा की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री झाले ते सगळे नवखे आहेत. ते कोण आहेत हे मुख्यमंत्री माहिती नाहीयेत. म्हणजे त्या मुख्यमंत्र्यांचं नावच बाकी सोडून द्या, त्या राज्यातल्या लोकांनी पण पहिल्यांदा ऐकलं, अशी अवस्था. अशा वेळी असं का घडतं? तर याचं कारण असं की त्याही राज्यांमध्ये मोदी की गॅरंटी है, मोदी है तो मुमकिन है, याचा अर्थ राज्यांची निवडणूक सुद्धा मोदींच्या चेहऱ्यावर लढवायची असा हा एकूण प्रयत्न दिसतो आहे. म्हणजे मग राज्यातले स्थानिक चेहरे जे आहेत ते स्थानिक चेहरे, प्रादेशिक चेहरे हे पूर्णपणे संपून जावेत आणि एकच चेहरा केंद्राचा तोच राज्यामध्ये असला पाहिजे, अशा प्रकारची कल्पना पुढे येते. मी मागे उल्लेख केला होता की असा प्रयत्न काँग्रेसच्या कालावधीमध्ये सुद्धा झाला. प्रामुख्याने इंदिरा गांधी पंतप्रधान असताना असं घडलं की जे प्रादेशिक स्तरावरचे मास बेस असणारे, जनाधार असणारे उत्तुंग नेते आहेत, त्या उत्तुंग नेत्यांना डावललं गेलं आणि केंद्राचाच कुठला तरी एखादा माणूस किंवा केंद्रानं सुचवलेला एखादा नेता हा मुख्यमंत्री झाला. मुद्दा असा आहे की या प्रकारे घडणं अत्यंत वाईट आहे. त्यामध्ये इंदिरा गांधी आहेत की नरेंद्र मोदी आहेत, मुद्दा हा नाहीये. मुद्दा हा आहे की त्या राज्याच्या नेतृत्वाकडे दुर्लक्ष करायचं, त्यांना इग्नोर करायचं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि राज्यातल्या जनमानसाचा कल काय आहे तो विचारात घ्यायचाच नाही आणि आपल्याला हवं त्या पद्धतीनं ते राज्य चालवायचं आपल्या चेहऱ्यावर. हा प्रकार काय आहे? हे भारतामध्ये खरं म्हणजे संसदीय लोकशाही आहे, अध्यक्षीय लोकशाही नाही. संसदीय लोकशाहीमध्ये प्रामुख्यानं सभागृहाला जबाबदार पण सगळे नेते असतात, सगळेजण असतात. अशा वेळी अध्यक्षीय लोकशाहीमध्ये मात्र अध्यक्ष महत्वाचे असतात. अध्यक्ष निवडून येतात तेव्हा त्यांना त्यांच्या त्या सिनेटमध्ये किंवा अन्यत्र बहुमत मिळालंच पाहिजे अशी काही गरज नसते.
आपल्याकडे मात्र एक चेहरा महत्वाचा नसतो. लोकसभेची निवडणूक होते, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पक्षाला किंवा ज्या आघाडीला सर्वाधिक जागा मिळतात त्याला मग राष्ट्रपती पाचारण करतात की तुम्ही सरकार बनवू शकता आणि मग ते सरकार बनवतात. याच्यामध्ये प्रत्येक मतदारसंघ तेवढाच महत्वाचा असतो. लोक एका अर्थानं ती निवड करत असतात, पण ते नेत्याची नाही, ती पक्षाची. अशी सगळी आपल्याकडे कल्पना आहे. पण एकाच चेहऱ्याच्या बळावर, एकाच नेत्याच्या बळावर पूर्णपणे देशातल्या सगळ्या निवडणुका, हे वन नेशन वन इलेक्शन हा आणखी वेगळा मुद्दा आहे. पण ज्या दिशेनं वननेसकडे आपण चाललेलो आहोत, हे याला एकता म्हणत नाही, याला वैविध्य मारून टाकणं असं म्हणतात. आणि आपल्या संविधानामध्ये जे वैविध्य फार जाणीवपूर्वक अधोरेखित केलेलं आहे ते वैविध्य संपून टाकणं आणि एक चालकानुवर्ती व्यवस्था निर्माण करणं असं हे आहे. तुम्ही गंमत बघा, हे वरपासून खालपर्यंत सुरू आहे. म्हणजे अगदी ग्रामपंचायत स्तरावर लोकांमधून सरपंच, लोकांमधून सरपंच याचा अर्थ काय की साधारणपणे कसं असतं की प्रत्येक वॉर्ड, त्या वॉर्डातले लोक आणि मग ते सरपंच निवडतील. एकूण ज्या प्रकारे आपण चाललेलो आहे, आपली सगळी व्यवस्था चालली आहे, त्याचा जरा गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता आहे असं मला मुद्दा वाटलं. तुम्ही बघा, अलीकडच्या कालावधीमध्ये महानगरपालिका निवडणुका झाल्याच नाहीयेत. मुंबई, पुणे आणि अशा अनेक महानगरपालिका आहेत. जवळपास 2 वर्ष होत आली इथे प्रशासक आहे. तीच अवस्था जिल्हा परिषदांची आहे. म्हणजे अगदी स्थानिक स्तरावर सुद्धा लोकांना हे सवय लागली आता की गरज काय, म्हणजे काही लोक आता असं खाजगीमध्ये असं म्हणू लागलेले आहेत की गरज काय महापौरांची, गरज काय नगरसेवकांची, हे सगळे प्रशासक उत्तम काम करतात. अशा अर्थानं जाणीवपूर्वक स्थानिक स्तरावरचं जे काही सगळं जी संस्कृती आहे, राजकीय संस्कृती, ती राजकीय संस्कृती संपून टाकायची, विकेंद्रीकरण जे काय आहे ते कमी करायचं. आणि मग आपण जेव्हा असं म्हणतो की पुणे महानगरपालिकेला किंवा मुंबई महानगरपालिकेला प्रशासक आहे, तर प्रशासकांचा बॉस कोण असणार आहे? अर्थातच मुख्यमंत्री. म्हणजे एका अर्थानं हे सगळं जे काही पंचायत राज व्यवस्थापन आहे, खाली स्थानिक स्वराज्य संस्थापन जे आहेत त्यांना दुबळं करायचं आणि एकचालकानुवर्ती व्यवस्था सगळीकडे आणायची, असा एकूण हा डाव आहे का, याच्याकडे फार गंभीरपणे बघितलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटलं की संविधानामधली जी संघराज्य व्यवस्था आहे, संविधानामध्ये जी फेडरल व्यवस्था सांगितलेली आहे, त्यामध्ये विकेंद्रीकरण सत्तेचं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. वैविध्यासोबत एकता आहे, पण ती लादलेली एकता असणार नाहीये, ते वैविध्य आहेच आणि त्या वैविध्यामधून ते एकता असणं ही गंमत आहे. भारताचा राष्ट्रवाद हा जगातला अत्यंत वेगळा राष्ट्रवाद आहे. जगाच्या पाठीवर अशा प्रकारचा राष्ट्रवाद कुठेही नसेल की एवढ्या भाषा, एवढे धर्म, एवढे पंथ, एवढ्या उपासना पद्धती आणि तरी तो राष्ट्रवाद तयार झालेला आहे. आपल्याकडची संघराज्य व्यवस्था ही सुद्धा अगदी वेगळी व्यवस्था आहे. इंग्लंड आणि अमेरिका यांच्यापेक्षा ही पूर्णपणे वेगळी असणारी अशी व्यवस्था आहे. तर सगळ्या व्यवस्थेमध्ये राज्य आणि केंद्र यांचं संतुलन हा फार महत्वाचा मुद्दा आहे. जम्मू आणि काश्मीरच्या निमित्तानं 370वं कलम याच्यावर आपण फार चर्चा केली. त्या कलमाला कशाशी जोडलं गेलं हे मी वेगळं सांगत नाही, पण ते कलम रद्द झालं याचा काही दुःख वाटण्याचं कारण नाही. ते होणारच होतं, ते अस्थायी होतं, ते झालं, ते ठीक आहे. माझा मुद्दा जो आहे तो पुन्हा अधोरेखित करतो समारोप करताना की 370वं कलम रद्द करताना आणि एका राज्याचे 2 तुकडे करताना तिथल्या स्थानिक नेत्यांना, स्थानिक माणसांना विधानसभेला विश्वासात न घेता केंद्रानं परस्पर हे पाऊल उचललेलं आहे. जर केंद्र जम्मू काश्मीरमध्ये हे करू शकतं तर केंद्र महाराष्ट्रामध्ये पण हे करू शकतं, केंद्र आणखी अन्यत्र पण हे करू शकतं. एक लक्षात घ्या, राष्ट्रपती राजवट जेव्हा असते, जम्मू काश्मीरमध्ये होती तेव्हा केंद्रानं निर्णय घेतला, पण राष्ट्रपती राजवटीचा अर्थ असा नाही की राष्ट्रपतींनी हवे ते निर्णय घ्यावेत. एक लक्षात घ्या, म्हणजे 356व्या कलमामध्ये याचा उल्लेख आहे की समजा जेव्हा काही अडचण असते, संविधानिक व्यवस्था एका अर्थानं थोडीशी अडचणीत येते, तेव्हा त्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होते आणि त्या अर्थाने केंद्राचं राज्य तिथे असतं, हे बरोबर आहे. पण तिथे याचा अर्थ त्या राष्ट्रपती राजवट असताना केंद्रानं राज्याच्या अगदी मूलभूत गोष्टींमध्ये हस्तक्षेप करावा अशी अपेक्षा नाही. ज्या रोजच्या गोष्टी आहेत त्या कराव्यात, ज्या दैनंदिन कारभार आहे तो करावा, पण कुठलाही धोरणात्मक निर्णय घेऊ नये, हे अपेक्षित आहे, हे संविधानामध्ये म्हटलेलं आहे. असं असताना सुद्धा राष्ट्रपती राजवट असताना चक्क राज्याचं विभाजन आणि राज्याचा वेगळा दर्जा रद्द करणार, राज्याचा वेगळा दर्जा असणारा कलम रद्द करणं, ह्या दोन अत्यंत मोठ्या गोष्टी आहेत. आणि मला असं वाटतं की या दोन इतक्या मोठ्या गोष्टी आहेत की त्या जर केंद्र परस्पर करू शकतं राज्याच्या संमतीशिवाय, तर उद्या काही घडू शकतं. अनेक विचारवंत ही मांडणी करतायत, अनेक संपादक ही मांडणी करतायत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्या मुंबई केंद्रशासित झाली आणि ते करताना मुंबईकरांना माहीतही नाही, ते करताना राज्य सरकार राज्याला माहीतही नाही, राज्यामध्ये विधानसभा अस्तित्वात नाहीये, असं घडलं तर तुम्ही काय करणार आहात? मी मगाशी उल्लेख केला की मुंबई किती मोठी आहे, 2-3 कोटीची मुंबई आहेच, एवढंच नाही, मुंबई आणि गुजरात यांची मुद्दाम तुलना करायला पाहिजे. अख्ख्या गुजरातमध्ये 8 महानगरपालिका आहेत आणि एकट्या मुंबईच्या परिसरात 10 महानगरपालिका आहेत. एवढी महत्वाची मुंबई, जर उद्या या मुंबईचं काही झालं या पायंड्यामुळे तर काय करणार? मला असं वाटलं की सांगावं, सावध करावं. एनिवे, बाकी बोलत राहूच.